आज मी दुपारी माझा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. माझी घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि मला आज मशीन रिपेअर करायची आहे. तर हा माझा मुलगा उत्कर्ष मला बिलकुल काही करू देत नाही आहे. तर मी तिकडे गेली तर तो मध्ये मध्ये लुडबुड करणार, त्यासाठी मी त्याला ना आता बिझी करण्यासाठी त्याला ना त्याचं सकाळी स्कूल पण झालेलं आहे, त्याचा अभ्यासही झाला आहे करून, तर त्याला बिझी करण्यासाठी मी त्याला ना एक ड्रॉइंग काढून देते, म्हणजे तो कलर करत बसेल. म्हणजे मी माझं मशीन थोडी खोलून पाहते त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, शिलाई वगैरे येत नाही त्याची. तर मला जमत असेल तर मी नीट करते आणि जर मला नाही जमलं तर मग तिला बाहेरच नीट करायला न्यावं लागेल शॉपमध्ये. तर मी एक साधं एक ड्रॉइंग काढून देते त्याला, जेणेकरून तो उत्कर्षने केलं कलर करायला सुरुवात. आपण त्याचं पूर्ण झाल्यानंतर पाहूया, तोपर्यंत आपण आपलं काम करूया. पाहिलं आत्ता पाऊस यायला सुरुवात झाली आणि आत्ता लगेच गेला. ऊन पण पडलं लगेच. हल्ली पाऊस नाही येतो आणि लगेच जातो. आली होती इकडे तुम्हाला पाऊस दाखवायला की आमच्या इथं पाऊस चालू झाला आहे, पण तो झाला बंद. चला तो करतोय कलर, तोपर्यंत मी माझी मशीन घेते जरा चेक करून. तर ही आहे माझी मशीन, जी मी जेव्हा मुंबईमध्ये आले ना तेव्हा शिलाई काम नंतर काही दिवस म्हणजे राहिलो आणि काही दिवस घरीच होते. नंतर मी शिलाई काम चालू केलं ना, तेव्हा मी घेतली होती. 2006 साली मी ही मशीन घेतलेली. मी मैत्रिणीला यूज करायलाही दिली होती, पण कोरोना काळात मलाच परत गरज पडली मशीनची, त्याच्यामुळे मी तिच्याकडून परत घेतली. तर आता मी तिलाच नीट करते आणि काहीतरी आज नीट झाली तर आज काहीतरी शिवण्याचा प्रयत्न करते. तसे मी आईचं ब्लाऊज कटिंग करून ठेवलेलं आहे, ते शिवायचं बाकी आहे. मशीन बंद होती त्याच्यामुळे मी ते काही शिवलं नाही. तर मी आज माझी मशीन नीट झाली ना की मी शिवून शिवून कंप्लीट करते.
पाहिलं का त्याचा उद्योग काय चाललाय? मी आपली मशीन नीट करते तरी सुद्धा त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच आहे. हां, स्वतःचा अभ्यास करायचं सोडून त्याचं सारं लक्ष इकडेच आहे. काय रे, मन नाही लागत?
आवडलं पण सांगा मला.
पूर्ण केल्यावर दाखव परत. हां, आपण दाखवू त्यांना. चला, माझ्या मशीनची शिलाई तर काही येत नाही आहे. खालून तिला असे बबल येत आहेत असे, तर कदाचित तिला बाहेरच न्यावं लागेल नीट करायला. तर चला, आपण नीट करून आल्यानंतर मी जेव्हा जे काही बनवेन ते तुमच्याशी शेअर करेन. तोपर्यंत तुम्ही पाहून घ्या माझ्या मुलाचं ड्रॉइंग. शयू, अरे दाखव ना. चल पूर्ण कर, मग आपण याच्यामध्ये दाखवूया त्यांना कलर केलेला.
तू काय?
चल.
हे पहा, माझं ड्रॉइंग सगळं झालं. फिनिश.